आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील उमरी लवारी येथे भाजपा जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुद्धे यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनात्मक कार्यकर्त्यांची सभा घेण्यात आली. या सभेमध्ये उमरी गावचे सरपंच यशवंत गोवर्धन कापगते, उपसरपंच भूमिता धकाते, ग्रामपंचायत सदस्य श्रीराम पाटील कापगते, राकेश लांजेवार, भाजपा कार्यकारिणी सदस्या रेखाताई भाजीपाले परसोडी, माजी नगराध्यक्ष धनवंता राऊत शेंदुरवाफा, माजी सरपंच लेखराम लांजेवार उमरी, प्रल्हाद सेंद्रे उमरी, मंगलाताई कापगते भाजपा कार्यकर्त्या तसेच अनेक भाजपाचे कार्यकर्ते या सभेला उपस्थित होते. ह्यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुद्धे यांनी संपूर्ण कार्यकर्त्यांना तसेच बूथ प्रमुखांना शासनाच्या अनेक योजनांविषयी माहिती सांगितली. तसेच आपण आपल्या क्षेत्रामध्ये आपल्या बूथवर जास्तीत जास्त मतदान कसे वाढवता येईल व मतदारांसोबत कशा प्रकारे प्रेमाची वागणूक देऊन आपले मत कशा प्रकारे आपल्या उमेदवाराला द्यावे ही माहिती मतदारांपर्यंत पोहोचवावी याविषयी मार्गदर्शन केले. संपूर्ण कार्यकर्त्यांनी प्रकाश बाळबुद्धे यांचे मनपूर्वक आभार मानले, कारण आजपर्यंत कोणताच भाजपा जिल्हाध्यक्षाने गाव पातळीवर निवडणुकीच्या पूर्वी अशा कोणत्याच सभेचे आयोजन केले नव्हते, परंतु आज आपल्याला एक जागृत, सक्षम, कर्तव्यदक्ष जिल्हाध्यक्ष मिळाला आहे आणि त्यामुळे आपण येणारी विधानसभा निवडणूक निश्चितपणे जिंकू असा आत्मविश्वास येथील संपूर्ण कार्यकर्त्यांना आलेला आहे. अशा प्रकारे ही सभा समाप्त करण्यात आली.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुद्धे. या व्यतिरिक्त मी मुख्यमंत्री लाडकी बहीण साकोली विधानसभेचा अध्यक्ष आहे. आज मी उमरी गावात आलेलो आहे. आज माझा परसोडी जिल्हा परिषदेचा दौरा आहे. दौऱ्याचं कारण दोन आहेत. एक संघटनात्मक दौरा आहे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आणि दुसरी लाडकी बहिणी बहीण जी योजना आहे ज्याचा मी अध्यक्ष आहे, तर आमच्या बहिणींचे काही समस्या आहेत का, फॉर्म भरले तर त्यांना पैसे मिळालेत का, या संबंधीचा आज दौरा होता. आज उमरीच्या कार्यकर्त्यांसोबत मी बसलो, काही महिला पण आहेत आणि आम्ही संघटनात्मक चर्चा केली. इथे तीन बूथ आहे, तीन बूथवर सुद्धा कशा प्रकारे मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीला मतदान मिळेल याबद्दलचं आम्ही सर्वांशी चर्चा केली. यामध्ये प्रामुख्याने दोन तीन गोष्टी ठरवण्यात आल्या की राज्य सरकारने मोठ्या प्रमाणात शेतकरी, महिला, युवक, युवती यांच्यासाठी योजना आणलेल्या आहेत. ह्या योजना घराघरापर्यंत पोहोचवणे सगळ्यात पहिले हे काम करायचं आहे आम्हाला. त्या त्यासाठी आमचे कार्यकर्ते टोळ्या करतील, ग्रुप करतील आणि म्हणजे डोर टू डोअर संपर्क करून आपल्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान मिळेल यासाठी प्रयत्न करतील. धन्यवाद.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.